चला आज मस्त असं थंडगार टरबुजाचं ज्यूस करूया. इथे मी टरबूज घेतलेलं आहे. टरबूज त्याला कट करून घेते आणि मी हे टरबूज आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. थंडगार असं टरबूज आहे हे. आता याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि अगदी दोन मिनिटामध्ये आपली रेसिपी होते. आता इथे मी टरबूज कट करून घेतलेलं आहे. याच्या छोट्या कापा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे याच्या छोट्या कापा काढून घेते मी हे. आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार असं टरबूजाचा ज्यूस खूप छान लागते. तर मुलांना खूप आवडतात असे टरबूजाचा ज्यूस ते प्यायला. आता इथं पूर्ण मी हे कट करून घेते. इथं पूर्ण फोडी कट करून घेतलेले आहेत मी हे. याला आता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेते हे आणि अगदी दोन मिनिटामध्ये होते हे ज्यूस. थोडेसे याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे ह्याच्यामध्ये आणि याला थोडंसं बारीक फिरून घ्यायचं आहे. चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे चाळणीनं गाळून घेते आणि थोडून थोडीशा वरून टरबूजाच्या फोडी टाकायच्या ह्याच्यामध्ये बारीक कट केलेल्या. रेडी आहे इथं आपलं टरबूजाचं ज्यूस. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.